नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय. राज्यातील सर्व यंत्रमाग घटकांनी ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य या संदर्भात हा जी आर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल जारी करण्यात आला आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात या जी आरमध्ये काय आहे आणि त्याचा परिणाम कोणावर होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कृषी क्षेत्रानंतर सर्वाधिक रोजगार निर्माण करणारे क्षेत्र म्हणजे हस्तकला व वस्त्रोद्योग म्हणजेच टेक्स्टाईल इंडस्ट्री. याच क्षेत्रातील प्रगतीसाठी महाराष्ट्र सरकारने वस्त्रोद्योग धोरण दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस लागू केले होते आणि आता ते एकात्म व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसमध्ये समाविष्ट केले गेले आहे. या धोरणानुसार यंत्रमाग म्हणजेच पॉवरलूम धारकांना वीज सवलतीचा लाभ दिला जातो. सत्तावीस एच पीपेक्षा कमी क्षमतेच्या यंत्रमागांना प्रति युनिट रुपये तीन पॉईंट सत्याहत्तर आणि सत्तावीस एच पी ते दोनशे एक एच पी क्षमतेच्या यंत्रमागांना प्रति युनिट रुपये तीन पॉईंट चाळीस अशी सवलत देण्यात आली आहे. दोन हजार चोवीसमध्ये तर अतिरिक्त रुपये झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते रुपये एक पॉईंट झिरो झिरो प्रति युनिट सवलतही लागू करण्यात आली होती. मात्र शासनाने आता स्पष्ट केले आहे की या वीज सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी प्रत्येक यंत्रमाग घटकांनी वस्त्रोद्योग आयुक्तालयाच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी या शासन निर्णयाच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत पूर्ण करावी लागेल. जर नोंदणी केली नाही तर त्या घटकाची वीज सवलत आपोआप बंद करण्यात येईल. तर सरकारचा उद्देश काय आहे? तर राज्यातील एकूण यंत्रमाग घटकांची अचूक संख्या कळावी, त्या माध्यमातून निर्माण होणारा रोजगार आणि वीज सवलतीचा योग्य उपयोग. म्हणूनच ही नोंदणी प्रक्रिया राज्यासाठी महत्त्वाची ठरते. सर्व यंत्रमाग मालकांनी त्वरित वस्त्र वस्त्रोद्योग आयुक्तालयाच्या पोर्टलवर जाऊन आपली नोंदणी करावी. ही नोंदणी केल्यासच तुम्हाला वीज सवलतीचा लाभ सुरू राहणार आहे. या जी आरची संपूर्ण माहिती महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या गावातील यंत्रमाग मालकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशीच शासकीय माहिती वेळेवर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर भेटूया अशाच माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.